Abhinay Pramanpatra Abhyaskram या वर्गामध्ये लेखन, दिग्दर्शन, अभिनय याबरोबरच रंगभूषा, वेशभूषा, प्रकाश योजना, नेपथ्य, कॅमेरा फेसिंग हे सुद्धा या वर्गामध्ये आम्ही याचे काही कार्यशाळा घेतो. त्या कार्यशाळेतून तुम्हाला अभिनयाच्या विविध अंगांचा अभ्यास करायला नक्कीच मदत होईल.
आणि 12वी पास झाल्यानंतर कुठलीही वयाची मर्यादा नंतर नाही आहे. आतापर्यंत या 3 बॅचेसमध्ये 12वीपासून ते अगदी सिनियर सिटीजनपर्यंत सर्व प्रकारच्या वयोगटातील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांना खूप आनंद याच्यातनं मिळालेला आहे.
मला स्वतःलाच कधी कॉन्फिडन्स नव्हता की मी काही लेखन करू शकेन, पण या कोर्सच्या दरम्यान मी स्वतः नाट्यछटा लिहिली. आमच्या ग्रुपसाठी जे काही लेखन होतं ते लेखन स्वतः केलं. त्यानंतर मी स्वतः बाहेर एक दोन परीक्षांसाठी पण नाट्यलेखन केलं. तर ही जी काही ऊर्जा आहे ही मला या Natyasanskar अकॅडमीच्या या कोर्सने मिळाली.
मला एस्पेशली जो कॅमेरा फेसिंगचा जो लेक्चर होता, तर बऱ्याचशा शूटसाठी मला ह्याचा खूप म्हणजे खूपच त्याचा मला हेल्प झाली त्याची.
आणि आणखीन खूप काही करावंसं असं मला वाटत आहे. त्यानिमित्ताने मला वाचन, अभिनय याची मला गोडी निर्माण झालेली आहे.
घेतलं की परकाय प्रवेश काय असतो, आपल्याला एका कॅरेक्टरमध्ये घुसण्यासाठी किती डेप्थ लागते, किती लेंथ लागते, किती प्रमाणात लाईट कमी जास्ती करायचा, लाईटचा प्रकाश चेहऱ्यावर कसा येईल, त्यावेळी चेहऱ्याचा कॅरेक्टरचा नटाचा मेकअप कसा पाहिजे, हे असे भरपूर बारीक काही गोष्टी आमच्या घेतल्या गेल्या या अभ्यासक्रमात.
कार्यशाळेमध्ये काही एवढ्या अमेझिंग गोष्टी मला शिकायला भेटल्या. इवन असो ते मी असे नॉर्मली मी स्क्रीन ॲक्टिंग, म्युझिक व्हिडिओज वगैरे करायचो, बट मला थिएटरचा अनुभव नव्हता. आता इथे आम्हाला जे शिकवण्यात आले, थिएटरमध्ये काय असतं, एकदम बॅकस्टेज असो, डान्स असो, काय आपले क्लासिकल डान्सेस जे आहेत ते असतील, किंवा आपण आवाज, आपला आवाज किती लाऊड असला पाहिजे, आपले एक्सप्रेशन्स कसे असले पाहिजे, एवढ्या बारीकीने शिकवण्यात आलं. आणि ह्या गोष्टी मला असं माहीतच नव्हत्या या गोष्टी. बट जेव्हा मला असं रिअलाईज झालं, जेव्हा ह्या गोष्टी मी शिकल्या तेव्हा मला असं कळालं की खरंच एक नाटक सादरीकरण किती अवघड असतं. स्क्रीनवर आपण रिटेक घेतो, पण नाटकामध्ये आपल्याला रिटेकाची चान्सच नसतो. तर हे गोष्टी ज्या मला शिकायच्या होत्या, या गोष्टी ज्या मी Natyasanskar kala academy शिकलो, मी या गोष्टीमुळे माझी एक थिएटर ॲक्टिंगची सुरुवात झालेली आहे. आणि
मला व्हॉइस मॉड्युलेशनमध्ये आवाज आपण कसा कुठं यूज करू शकतो ह्याची माहिती मिळाली. फोक डान्सेस, वेगवेगळ्या प्रकारचे डान्सेस शिकायला मिळाले. त्यामध्ये मला एक कॅरेक्टरायझेशनबद्दल खूप जास्त डीपमध्ये माहिती मिळाली.
माझा मुलगा सारंग कुलकर्णी या नाट्यसंस्कार शिबिरामध्ये लहानपणापासून यांची शिबिरं करतोय, तर त्याला सोडायला आणायला जात होते तेव्हा मी ह्यांचे विविध उपक्रम बघितले, मला आवडले. त्याच्यातला फरक पाहून मला पण हे जॉईन करावंसं वाटलं. ह्या कोर्समध्ये आम्हाला भरपूर गोष्टी वेगवेगळ्या शिकवल्या गेल्या. नाट्यछटा लेखन हा एक नवीन विषय शिकायला मिळाला. आम्ही सगळ्यांनी स्वतः नाट्यछटा लिहिल्या, सादर केल्या. सो हा एक टोटली वेगळा छान अनुभव होता. बरेच गेस्ट लेक्चर्स घेतले गेले, त्याच्यातनं खूप वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या. विशेषतः अप्लाइड थिएटर म्हणजे अभिनयाचा इतर फील्ड्समध्ये कसा उपयोग करता येईल ते, आणि माइम्स म्हणजे मूक नाट्य, हे दोन्ही प्रकार मला नव्याने कळले आणि खूप आवडले. आयुष्यात पहिल्यांदा मी स्टेजवर काहीतरी परफॉर्म केलं. ऑल टुगेदर छान एक्सपिरियन्स होता तो. नाटक म्हणजे टीमवर्क आहे, एकट्याचं काम नाही, हे शिकायला मिळालं. सो हे खूपच चांगला उपक्रम आहे आणि अवश्य सगळ्यांनी एकदा तरी हा कोर्स करावा. Thank you.
हा कोर्स झाल्यानंतर आज मी छाती ठोकून लोकांना सांगू शकतो की मी एक लेखक आहे. कारण लेखनाच्या पायी काही बारीक गोष्टी असतात, त्या गोष्टी नक्की बरोबर आहे का नाही आहे, त्या लोकांना आवडणार का नाही आवडणार, या सगळ्या प्रश्नांमुळे आपण लिहितच नाही सुरुवातीला ज्या वेळेला लिहायला बसतो. पण मला इथं आल्यानंतर तो एक कॉन्फिडन्स आला की आपण लिहू शकतो, आपण लिहू शकतो आणि लोकांना आपल्या विचारांवरती विचार करायला लावू शकतो. ही ताकद आपल्या लेखनात आहे. आणि मी इथे यायच्या आधी मला प्रश्न होता की मी अभिनेता आहे का नाही. इथून कोर्स झाल्यानंतर मी एवढं नक्की सांगू शकतो की मी एक अभिनेता आहे. चांगला असेल वाईट असेल नंतरची गोष्ट, पण मी अभिनेता आहे.
Abhinay Pramanpatra Abhyaskram याच्या आतापर्यंत 3 बॅचेस झालेल्या आहेत आणि ही चौथी बॅच आता आपण लवकर सुरू करतो आहोत. तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये हा नाट्यानंद घेण्यासाठी आपण लवकरात लवकर या प्रशिक्षण वर्गाचा प्रवेश घ्या आणि त्या प्रवेश घेण्यासाठी पुन्हा एकदा नंबर सांगतोय 8484930335.